ऑफिसवरून येताना अचानक आला पाऊस. मग फाट्यावर आल्यावर म्हटलं चला पाऊस आल्यानंतर आता एक मस्तपैकी कडक चहा पिऊया, म्हणून फाट्यावरती गुळाच्या चहा ठिकाणी मस्त एक एक कप आम्ही चहा पेलो. उद्या एकादस आहे म्हणून थोडे बटाटे आणि मिरच्या घेतल्या. घरी आल्यावर गुड्डूची सायकल दिसली. मग बायकोने एक चक्कर मारली सायकलवरून. मग तिला म्हटलं चल मी तुला सायकलवर डबल शीट नेतो. ती खूप घाबरत होती, तरी मग म्हटलं बस आपण मस्त सायकलवर फिरूया. मग ती घाबरत घाबरत बसली सायकलवर. गुड्डूला म्हटलं गुड्डू आता तुझी सायकल आहे ना खराब होईल, कारण आमच्या दोघांचं वजन मिळून 142 किलो आहे. तो गुड्डू म्हटलं हो ते खराब झाली तर चालेल, मला नवीन सायकल मिळेल. गुड्डू
गुड्डू सायकल खराब नाही व्हायची ना?
उद्या वापरायच नाही राहायची का रे बाळा? हा.
नवीन घेईन ना, तो जास्त उलट बरं आहे.
नवीन भेटन खरे.
घरी आल्यानंतर मग आळूचं थोडं काम केलं. आळूच्या गड्ड्या बांधायच्या होत्या, त्या गड्ड्या बांधल्या. आज आळू पकोडा केला होता. थोडं बेसन, मिरची पावडर, मीठ आणि थोडं पाणी घेऊन त्यामध्ये पीठ मिसळलं आणि त्यामध्ये पूर्ण आळूचं पान आपण बुडवलं आणि त्याची आळूच्या पानाची घडी केली. ती घडी आपण समोसा करतो तशी घडी केली आणि तेलामध्ये सोडलं. तर अशा प्रकारे आळू पकोडा तयार केला आणि आळू पकोडा हा खूप छान असा तयार झालेला होता. आरवला पकोड्याचा आस्वाद घेण्यासाठी आरवला एक प्लेट पकोडा दिला आणि छानपैकी तो आळू पकोड्याचा आस्वाद घेत होता. असंच नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी माझ्या चॅनल लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.